चांगल्या मनुष्याची पहिली आणि शेवटची ओळख हीच असते की तो अशाही लोकांचा सन्मान करतो की ज्यांच्याकडून त्याला काहीही मिळण्याची आशा नसते. कोणत्याही गोष्टीचा अहंकार अखेर मनुष्याला सर्वनाशाकडेच नेतो. आवडती व्यक्ती कितीही चुकली तरी सांभाळून घ्यायचं लागतं, कारण चुकांपेक्षा व्यक्ती जास्त महत्त्वाची असते. नात्याला महत्त्व द्यायचं असेल तर ते वेळेवर द्यायला शिका. नंतर वाळलेल्या झाडाला पाणी देऊन ते नंतर हिरवे होईल अशी अपेक्षा करणे व्यर्थ आहे. वेळ मिळाला की स्वतःच्या आयुष्याचं पुस्तक वाचून बघा, किती पानं फाटलेली आहेत ते कळेल. संगत कोणाची पण असो, घडणं आणि बिघडणं ते आपल्याच हातात असतं. आयुष्यात अनेक चुका झाल्या, पण लोकांना ओळखण्यात जी चूक झाली त्यात सर्वात जास्त नुकसान झाले. आयुष्यात झालेला त्रास विसरून जो, पण त्यातून मिळालेला धडा आयुष्यभर लक्षात ठेवा. इतरांचा सल्ला घेऊन रस्ता सापडेल, पण गंतव्यस्थान गाठण्यासाठी प्रयत्न आपल्यालाच करावे लागतील. दुसऱ्याच्या ताटातलं ओढून खाणं म्हणजेच विकृती. स्वतःच्या ताटातलं स्वतः खाणं म्हणजे प्रकृती आणि स्वतः उपाशी राहून दुसऱ्याला भरवणे म्हणजे संस्कृती.